Bigg boss मराठीचा लेटेस्ट प्रोमो आला आहे आणि त्यात दिसतंय की घरात होतोय नॉमिनेशन टास्क. आज होईल नॉमिनेशन टास्क आणि सागर कारंडे जाम भडकलाय तन्वीवर. हो, तन्वीवर जाम भडकलाय सागर कारंडे. आणि झालं असं की तन्वीने सागर कारंडेला सांगितलं तो अपात्र आहे या शोसाठी, म्हणून मी त्याला नॉमिनेट करते. यावर तो भडकला. तर तो म्हणे एवढी तर अक्कल पाहिजे की आपण कोणाला बोलतोय की काय बोलतोय कोणासमोर वगैरे. हां, तर आहे ना तो बोलला बुवा नॉनसेन्स बोलला असेल. आणि ती बोलली, कोण तन्वी, हो आहे मी नॉनसेन्स. तर तो सागर कारंडे बोलला की मी पहिलेच सांगितलं होतं का मी बोलताना मध्ये बोलायचं नाही. मे बी सागर जेव्हा नॉमिनेट करत होता तेव्हा तन्वी मध्ये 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 बोलत होती. मे बी पहिले सागर कारंडेने तन्वीला नॉमिनेट केलेलं आहे आणि नंतर तन्वीने त्याला केलेलं आहे. आणि यांचं जे आपल्याला कालपासूनच दिसत होतं, तन्वीने जाणून बुजून काल बोलली ते कोण सागर कोण कारंडे मी नाही ओळखत. आणि मग ते हर्ट तो होणारच होतं सागरला आणि मग सागरने तिला नॉमिनेट केले मे बी. आणि तिने त्याला कदाचित बोलूच दिलं नाही, कदाचित असं झालेलं असेल जे आपल्याला आज रात्री बघायला मिळेल. तर तो म्हणे मध्ये मध्ये बोलते, मी बोलत असताना जेव्हा मी सागर कारंडे नॉमिनेट करत होता तेव्हा हिने मध्ये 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 बोललं असेल. आणि मग त्याच्यानंतर ती बोलली का तू मला शिकवणार कुठे बोलायचं कुठे नाही. तर या दोघांचा जबरदस्त वाद होताना आपल्याला दिसतोय आणि पुढे जाऊन मला वाटतं यांचा क्रॉसच राहणार आहे. तर तन्वी जी आहे पंगा घेताना दिसते घरात. मी तर तुम्हाला पहिलेच बोलली का ती भांडणं शोधत राहते आणि तिने आता सागर कारंडेवर पंगा पण घेतला आहे. सागर कारंडेने मे बी आधी तिला नॉमिनेट केलेलं आहे, काय माहिती त्याचा प्रोमो हे टाकता की नाही, पण हा प्रोमो जो आहे तन्वीचा सागर कारंडेला नॉमिनेट करायचा समोर आला आहे आणि सागर कारंडे जाम भडकताना तन्वीवर आपल्याला दिसतोय. तुमचं काय म्हणणं आहे यावर मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि नवीन प्रोमो आल्यावर मी परत तुम्हाला सांगायला इथे येणारच आहे, त्याच्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो.